आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933.
आत्ताच आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. वैभववाडीतून ही बातमी येत आहे की वैभववाडी तालुक्यात वैभववाडीकर म्हणजे जे व्यापारी नगरसेवक यांनी एक अनोखं आंदोलन उभारलेलं. नगरपंचायतच्या निषेधार्थ हे येथील जे नागरिक आहेत, व्यापारी आहेत, सर्व नगरसेवक आहेत, ते थेट पाण्यात बसलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की नगरपंचायतीकडून जे बांधण्यात आलेलं गटार आहे त्या गटाराचा जो पाणी जायला पाहिजे होतं, निचरा व्हायला पाहिजे, तो होत नाही. तो थेट रस्त्यावर पाणी साचत आहे. त्यामुळे त्याचा मनस्ताप आहे. वाहन चालक, व्यापारी या सर्व वर्गाला बसतो आणि त्याच्या निषेधात येथील म्हणजे नगरसेवक आहेत, व्यापारी आहेत, यांनी आता आंदोलन पुकारलेलं आहे. आणि थेट जे नगरसेवक वगैरे आहेत ते आता या सांडपाण्यावरती बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. थेट दृश्य आपण ही पाहूया. नेमकं कशाबद्दल आंदोलन आहे आणि का बसलात पाण्यात, काय सांगाल?
या ठिकाणी 50 लाख रुपये खर्च करून आज वैभववाडीची ही अवस्था पाहण्यासाठी आपल्या सगळ्यांना मिळते आहे. आणि जो आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो की गटर जे आहे ते नदीपासून सुरुवात करा, तरी पण मुद्दाम ठेकेदाराने आणि नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांनी आणि सीओने मिळून हे गटर इथपर्यंत आणून ठेवलं आणि आता एकही थेंब गटरात जात नाही. पूर्ण पाणी सगळं रस्त्यावर येत आहे. गटर बांधले ते गटर बांधलंय ते पाणी वाहण्यासाठी बांधलंय की फुटपाथ त्याचा फुटपाथ करून हे करणार आहेत. आणि हे असं पाणी जर झालं तर इथे कायमचं तळं होऊन राहणार आहे, यासाठी चाललेला निषेध आहे.
आता काय मागणी आहे तुमची, काय व्हायला पाहिजे?
हे सगळं पाणी गटरात त्यांनी घालून द्यायचं आणि ते पूर्ण पाणी गटाराने नदीपर्यंत पोहोचलं पाहिजे. ते
या संदर्भात आपण नगरपंचायतीकडे मागणी वगैरे अर्ज वगैरे काय केले होते का?
मागणी कालच सीओ साहेबांना मी काल पण भेटून सांगितलं की तुम्ही साहेब, सीओ साहेब, तुम्ही एकदाही पाऊस चालू झाल्यानंतर तुम्ही छत्री घ्या, तुम्हाला पाहिजे तर मी छत्री आणून देतो, तुम्ही एकदा पाहणी करा की पाणी कुठे असतं आणि गटार कुठे आहे तुमचं ते बघा. हे मी त्यांना वारंवार सांगितलेलं आहे.
मॅडम काय सांगाल, तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी झालाय, नेमकी काय मागणी आहे?
आज 2-3 दिवस झाले आपल्या कोकणात पाऊस चालू झालेला आहे. जर वैभववाडीची अशी परिस्थिती आहे की 50 लाख रुपये खर्च करून जे गटराने सरळ खाली नदीत पाणी जायला पाहिजे होते ते पूर्णपणे रोडवर आलेलं आहे. ते जर पाण्याची व्यवस्था नीट केली नाही प्रशासनाने तर तात्काळ आम्ही आंदोलन करणार.
विकासावर बोला. हा वैभववाडीचा विकास आहे. त्या 14 14.
आता तुम्ही ते आंदोलनात सहभागी झालात, आता मागणी काय राहणार आहे, काय तोडगा पडेपर्यंत तुमची भूमिका काय असणार आहे?
रस्ता रोको.
रस्ता रोको.
आपल्यासोबत आणि नगरसेवक आहेत सावंत, काय सांगाल, तुम्ही देखील आंदोलनात सहभागी झालात, नेमकी काय मागणी आहे?
बघा, वैभववाडीसाठी पण 14 कोटी निधी आलेला आहे. 14 कोटी खर्च करून हा वैभववाडीचा विकास तुम्ही पाहत आहे इथे समोर. हे गटार आम्ही जसे रणजित तावडे बोलणार तसे आमची पहिलीच मागणी होती की नदीपासून गटार सुरुवात करा आणि वरून पाणी निचरा होण्यासाठी, पाण्याचा निचरा होण्यासाठी गटार पाहिजे होते. हे पाण्याचा निचरा होतं, आत सांडपाणी पण सोडलं जात आहे हे त्यांचं. आणि कॉन्ट्रॅक्टर स्वतःसाठी, स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी सहमत होऊन हे मुद्दाम जाणीवपूर्वक पहिलं BNCनी गटार मारलं होतं, ते गटार सुस्थितीत असतेवेळी ते गटार पुढे चालू करा अशी आमची मागणी होती. मंडळात आम्ही मिटिंगमध्ये पण हे मी स्वतः बोललो होतो की गटार पुढे चांगलं आहे, वरचं पुढे गटार चालू करा आणि पाणी पुढे जाऊन दे. पण यांनी स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या पैशासाठी, कमाईसाठी, ठेकेदारासाठी, मक्तेदारी आणि हे याच्यासाठी स्वतः फायद्यासाठी त्यांनी हे गटार परत तेच गटार, चांगलेलं गटार परत त्यांनी खोदलेलं आहे. ते गटार तेच 50 लाख खर्च करून तो निधीपर्यंत पाणी गेलं असतं, पण त्यांनी नाही केलं. आमची मागणी नाही केली कारण त्यांची मक्तेदारी आहे, त्यामुळे त्यांनी मागणी आमची मान्य नाही केली.
आता काय भूमिका असणार आहे?
यानंतर यांनी आम्ही पाणी जर व्यवस्थित नदीपर्यंत नाही सोडलं तर आम्ही रास्ता रोको करू आणि आंदोलन आणि नगरपंचायतीला टाळं ठोकू.
व्यापारी मंडळाचे अध्यक्ष देखील आहेत ते आंबेडकर साहेब, तुम्ही देखील व्यापाऱ्यांचं प्रतिनिधित्व करताय, तुमची काय मागणी आहे? तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी झालात.
काय आलंय, व्यापाऱ्यांचं होणारं नुकसान याला जबाबदार पूर्णपणे आता जे काम झालेलं आहे त्यावरून दिसतंय की काम त्यांनी अपुरं केलेलं आहे, काम व्यवस्थित केलेलं नाही आहे. तर किमान त्यांनी कामं कसं पाण्याची व्यवस्था पूर्ण करून द्यावी, व्यापाऱ्यांना होणारी अडचण दूर करावी, एवढंच माझं मत आहे.
बोल बोल बोल. हा घे, बोल.
कोण? हा बोला बोला ना.
साहेब, आता या ठिकाणी नगरपंचायतचे नगरसेवक आणि बाकीच्या वैभववाडीच्या सगळ्या वैभववाडीकरांनी आपल्यासमोर जी समस्या मांडली आहे ती समस्या अशी आहे की आम्ही सुद्धा वैभववाडी हा तालुका आहे आणि तालुक्याच्या ठिकाणी सुशोभीकरण असणं गरजेचं आहे. इथल्या प्रशासनाने त्या पद्धतीचं इथे काम केलं असं लोकांना सांगतात, परंतु तालुक्यातला बाजार असल्यामुळे अशा ठिकाणी या अशा पावसाळी त्यांनी केलेली ही जी उपाययोजना आहे ती अतिशय चुकीची आहे. अनेक वेळा इथले नगरसेवक जे आहेत त्या लोकांनी नगरपंचायतीमध्ये वारंवार शिवपर्यंत इतर सगळ्याकडे या मागण्या केलेल्या आहेत, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. इथे तालुक्यात येणाऱ्या बाजारातल्या लोकांना इथे हा नाहक त्रास होऊ शकतो, त्यामुळे संपूर्ण तालुका या ठिकाणी या आंदोलनाबरोबर असेल असे या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
सत्ताधाऱ्यांचा निषेध म्हणून आम्ही आज इथे पाण्यात बसायची आमची वेळ आलेली आहे. आणि आम्ही सत्ताधाऱ्यांचा निषेध म्हणजे यासाठी की आम्ही त्यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा आज वैभववाडीत पाणी पण नाही आणि पावसाचं पाणी रस्त्यावर पूर्ण म्हणजे तलावाची परिस्थिती बघताय आता ही सगळी. आणि जवळजवळ 15 ते 16 कोटी रुपये खर्चाचं सांगतात. मला वाटतं 16 कोटी तुम्हाला प्रत्येकाला जर या जनतेला विचारलं 16 कोटी निधी कुठे आहे तर 100% लोक सांगतील या ठेकेदार आपले सत्ताधारी आणि ठेकेदार म्हणजे सत्ताधारीच ते ठेकेदार आहेत त्यांच्या खिशामध्ये जवळ 16 कोटी पोचलेले आहेत.
आणि कमिशन मेंबर पण त्याच्यात आहेत ठराविक, त्यांना कमिशन मिळालं पाहिजे म्हणून यांच्यावर दुर्लक्ष करतात.
पाण्याचा ढवू दाखवा, ढवू दाखवा, कवरा जमलाय.
चंडीचे मासे,
हा आहेत कुठं?
चंडीचे मासे पकडूचे, चंडीचे मासे.
मासे बाकी.
रिक्षा स्टँड पण दाखवा, रिक्षा स्टँडची अवस्था काय आहे, तिकडे भाजी व्यवसाय करणाऱ्या लोकांची अवस्था.
या.
प्रशस्त इमारत दुकानाची असताना सुद्धा अवस्था चुकीची आहे.
त्या काय या अवस्था काय आहे? वैभववाडी तालुका, वैभववाडी तालुका
तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग आणि एजी
अतिसुशिक्षित नगरसेवक दिल्यामुळे अशी परिस्थिती आहे.
अरे अरे गटर कडपच न्यायला नको, गटर कडपच न्यायला पाहिजे ना.
काका लपून बघितलं
आणि किती तुंबले बघा हे.
सुनील राऊत, सुनील राऊत आणि नारायण राणे.
काका, तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी झालात, काय वाटतंय, काय सांगाल,
काय आता बघा ना काय हालत झाली आहे, बसायला उभा राहायला जागा आहे का माणसाची बघा. लोक सगळे कांदे बटाटे सगळे वाहून गेले, पाणीच पाणी झाले सगळीकडे बघा ना.
तुमचं काय म्हणणं आहे,
पाणी जायला निचरा जायला वाटच नाही, रस्ताच
नगरपंचायतीचे
याला कोण जबाबदार आहे, काय वाटतंय?
नाही. तर जवळ नगरपंचायत, बाकी कोण असणार? नगरपंचायतने गटर बांधलेला आहे.
सगळं नगरसेवक वैभववाडीचेच आहेत आणि वैभववाडीचे जर अवस्था समजू शकत नसेल तर त्या लोकांनी काय करायचं?
हो, वैभववाडीचे नगरसेवक आणि तेच कामं करतात.
इतर लोकांनी, सगळ्या लोकांना माहिती आहे वैभववाडीचं पाणी
इतर लोकांनी काय करायचं?
माननीय महोदय
निचरा कशा पद्धतीने होतो, त्या
हा,
एकनाथजी शिंदे साहेब.
पद्धतीने निचऱ्या पद्धतीने त्या लोकांनी कामं करायला पाहिजे होती, त्या पद्धतीने कामं करत नाहीत.
केलेलं नाही,
त्याच्यामुळे आज हा व्यापाऱ्यांना आणि लोकांनाही नाहक त्रास आहे. आणि आजचा बाजाराचा दिवस असताना काही लोकांच्या दुकानात अक्षरशः पाणी गेलेलं आहे. अशी पोझिशन असताना जर व्यापाऱ्यांनी काय करायचं? आणि व्यापाऱ्यांनीही सांगितलं होतं की त्यापासून तिकडनं सुरुवात करा गटाराची, तरी पण केलेलं नाही.
हो भैया शेठ या, आम्ही बसलो बाबा.
केलेलं नाही, केलेलं नाही.
मग हे असं जर करणार असतील तर मग विकास कसा होणार? आज पोलीस स्टेशनच्या ठिकाणी बघा जावा किती कचरा आलाय तो, त्या रस्त्यावरही कचरा आहे. मग हा कचरा कशामुळे येतोय, काय होतोय, याचा विचार करून त्या पद्धतीने गटार लाईन करा ना. ज्या ठिकाणी गरज आहे तिथे करत नाही, नको तिथे गटार मारून काय घालता येतात.
आज 4 महिने झाले गटार मारून ठेवलेला आहे, पाणी जाणार आहे की नाही त्याचं कोणीच बघितलं नाही.
ग्राहकाला दुकानात जायला वेळ मिळत नाही.
आज आमच्याही दुकानाकडे पाणी येत आहे, जिथे पाणी येत नव्हतं त्या ठिकाणी पण पाणी येत आहे आता.
हा जनतेला त्रास आहे ना, जनतेला त्रास आहे
अशी पोझिशन आहे सगळीकडे, सगळ्या व्यापाऱ्यांचा त्रास आहे.
आणि गटर बांधला तर निचरा व्हायला पाहिजे ना. कामच निव्वळ चुकी झालेलं आहे.
नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी बघून व्यवहार करून बघायला पाहिजे ना व्यवस्थित.